जमिनीचा कस चांगला असेल तर शेतीचे उत्पादन देखील चांगले होते आणि ते टिकवून ठेवायचं असेल तर शाश्वत शेती करणे महत्त्वपूर्ण ठरते. आणि नेमके हेच जाणून नारायणगाव येथील काही प्रगतिशील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन एक नवी संकल्पना अंमलात आणली आणि ती म्हणजे टेन ड्रम थिअरी. या विकसित आणि सोप्या तंत्रज्ञानाचा आजपर्यंत हजारो शेतकऱ्यांनी अवलंब केला व त्या माध्यमातून त्यांना भरघोस उत्पादन देखील मिळाले. शाश्वत फार्मिंग फाउंडेशनच्या माध्यमातून टेन ड्रम थिअरीचे फायदे म्हणजे जमिनीचे आरोग्य संवर्धन राहते व त्यामुळे मातीतील उपयुक्त जीवाणूंची वाढ होते. पिकांमध्ये रोग व कीड प्रतिकार क्षमता वाढते व मातीतील कर्ब वाढतो. पिकांच्या शाखीय वाढ, फुले वाढ व फळ फुगवणीसाठी देखील याचा विशेष उपयोग होतो. पुणे, सोलापूर, नाशिक, सांगली, नगर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हे तंत्रज्ञान आता वापरले जात आहे. याविषयी आज आपण अधिक माहिती जाणून घेऊयात शाश्वत फार्मिंग फाउंडेशन नारायणगावचे कृषीमित्र मंगेश भास्कर यांच्याकडून.
नमस्कार. माझं नाव मंगेश किसन भास्कर. मी राहणार नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील आहे. आणि आम्ही शाश्वत फार्मिंग फाउंडेशन ही एक NGO काढलेली आहे. याच्यामध्ये आम्ही कृषी मित्र आहोत, BSc agri झालेले 4-5 तरुण एकत्र आलेलो आहोत. आणि हे एक तंत्रज्ञान आहे का ज्या तंत्रज्ञानामध्ये शेतामध्ये असलेल्या वनस्पती आणि काही वेस्ट जे आहे ते आपण शेतासाठी लागणारी खतं, औषधं, कीटकनाशकं, बुरशीनाशकं आणि टॉनिक याच्यामध्ये त्याचं रूपांतर करू शकतो. त्या रूपांतरासाठी आपल्याला इफेक्टिव्ह मायक्रो ऑर्गॅनिझम नावाचा एक चांगला मायक्रोब हा वापरता येतो. आणि शेतात लागणारी जी काही रसायनं आहेत त्या म्हणजे खतं आणि औषधं यांचा खर्च किंवा वापर हा 50%पेक्षाही कमी होतो. आणि त्यामुळं ऑर्गॅनिक फार्मिंग, त्याच्यानंतर रेसिड्यू फ्री फार्मिंग किंवा natural farming ही सहज करता येते. या पद्धतीमध्ये आपण जमिनीसाठी 5 ड्रम, फवारणीसाठी 5 ड्रम आणि ब्रुईंग असे एक 3 महत्त्वाचे घटक आहेत. तर जमिनीमधले जे काही ड्रम आहेत त्याच्यामुळं ऑर्गॅनिक कार्बन वाढतो आणि जमिनीमध्ये मायक्रोबियल लाईफ जे काही आवश्यक असलेले जीवाणू आहेत ते मोठ्या प्रमाणात वाढतात आणि त्याच्यामुळं काय होतं की खतांची उपलब्धता होते, जमीन सुधारते. फवारणीसाठी जे काही ड्रम आहेत याच्यामध्ये ज्या झाडांमध्ये प्लांट सेकंडरी मेटाबॉलाइट जास्त आहे ती झाडं एकत्र घेऊन त्याच्यापासून अर्क EMच्या साह्याने तयार केले जातात. आणि त्याच्यामध्ये आपण जर म्हटलं तर दशपर्णी, आमिल, वेमिल हे कीटकनाशक आहेत. आणि मग यांचा वापर केल्यामुळं आम्ही द्राक्षावर त्याचे असे प्रयोग केले की मिलीबग, थ्रिप्स, ॲफिड, गडातली आळी, शेंडे आळी हे जे काही किडे आहेत, हे किडे कमी झाले आणि आम्हाला त्यांसाठी जे काही फवारे मारावं लागत होते त्यांची संख्या कमी झाली. आणि ते साधारणपणे 60 दिवसाच्या पुढे आज अशी परिस्थिती आहे की द्राक्षावर मारायला कुठलंही औषध राहिलेलं नाही, मिलीबगसाठी नाही, लालकोळीसाठी नाही, प्रामुख्याने त्यावेळेला ते येतात. मग ही जी काही आम्ही अर्क तयार करतो, हे द्राक्षाचे वय 60 दिवसात झाल्यानंतर, छाटीनंतर 60 दिवसानंतर ते काढेपर्यंत म्हणजे 120 ते 140 दिवसापर्यंत हे अर्क मारले जातात, बॅक्टेरिया मारले जातात आणि मिलीबग आणि थ्रिप्स आणि तुमचा लालकोळी याचं नियंत्रण केलं जातं. त्यामुळं काय झालं की अगदी सहजपणे आपल्याला रेसिड्यू फ्री माल तयार करता येतो आणि त्यामुळं द्राक्ष बागायतदारांमध्ये ही पद्धत फार वेगाने पसरली आणि आज मिलीबगसाठी आमिल अर्क किंवा लाल कोळीसाठी वेखंड अर्क हे आमच्या भागामध्ये पॉप्युलर आहे आणि पॉप्युलरली वापरलं जातं. आता दुसरी गोष्ट म्हणजे जी काही ब्रुईंगची मेथड आहे आमच्याकडं की 1 लिटर आपण ट्रायकोडर्मा आणलं किंवा व्हर्टिसिलियम बिवेरिया मेट्रायझिम आणलं तर त्याचं आपण ह्या पद्धतीत अगदी 200 लिटर हे 3 दिवसामध्ये त्याचं वाढवू शकतो. हा, त्याला मास मल्टिप्लिकेशन किंवा ब्रुईंग म्हणतात. आणि ह्या पद्धतीमुळं काय झालं की मुबलकपणे वारंवार शेतकरी ते बायो एजंट वापरायला लागला आणि 100% रिझल्ट मिळायला लागले. सर्वप्रथम मगाशी मी म्हटलं तसं याची सुरुवात द्राक्ष बागायतीतून झाली. द्राक्षात रेसिड्यू कमी करायचे होते, त्याच्यामुळं मग गरजेनुसार नाशिक, नारायणगाव आणि बोरी ह्या भागात मी कन्सल्टिंगचं काम करत होतो. मग तिथं शेतकऱ्यांनी हे ड्रम पहिल्यांदा उभारले आणि त्याच्यामधून रेसिड्यू फ्री फार्मिंग करायला सुरुवात केली, जेणेकरून त्यांचा माल एक्सपोर्ट होत होता. त्यामुळे झपाट्याने त्या गावामध्ये ते पसरत होतं. त्यानंतर 2019मध्ये आम्ही शाश्वत फार्मिंग फाउंडेशन नावाची संस्था, आम्ही सगळे मित्र एकत्र आलो, 4-5 कृषी पदवीधर, आणि हे पूर्ण महाराष्ट्र आणि भारतभर पसरवायचं त्यासाठी एक प्लॅटफॉर्म पाहिजे. यासाठी एक संस्था NGO section 8 अंतर्गत रजिस्टर केली आणि 2019 ते आज तागायत ती अतिशय वेगाने काम करते. याच्या अंतर्गत आम्ही कोकण कृषी विद्यापीठ, पुणे ॲग्रिकल्चर कॉलेज, राहुरी कृषी विद्यापीठ, त्याच्यानंतर परभणी कृषी विद्यापीठ याच्यामध्ये ह्या ज्या पद्धतीचे जे इन्स्टॉलेशन झालेलं आहे आणि त्याच्यावरती ऑर्गॅनिक पद्धतीने पिकं कशी पिकवता येतील त्या त्या भागातली त्याच्यावर संशोधन चालू आहे. त्याचबरोबर द्राक्षामध्ये अगदी 5000पेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या शेतावर हे उभं आहे. आम्ही डाळिंब, केळी, आंबा ही जी काही फळ पिकं आहेत, पपई, याच्या भरपूर शेतकऱ्यांकडे याचं अगदी नव्यानं जे काही आपलं ड्रॅगन फ्रूट नाही का इथं इंदापूरला, तर त्याच्यावरच शेती करणे म्हणजे ड्रॅगन फ्रूट आणि पॉलीहाऊसमध्ये सुद्धा म्हणजे जो काही भरपूर असं म्हणजे दिवसाआड फवारे मारायला लागत होते, पण जेव्हापासून ह्या पद्धतीचा अवलंब सुरू केला तेव्हापासून अगदी आठवड्याला एक केमिकलचा स्प्रे इथपर्यंत केमिकल कमी आम्ही करू शकलो. त्यामुळं भाजीपाल्यामध्ये टोमॅटो, बटाटा, कांदा, वांगी वगैरे याच्यावर सगळ्या भाजीपाल्यावर विशेषतः वेलवर्गामध्ये इतके सुंदर रिझल्ट मिळतात की वापर करायला लागल्यानंतर अगदी आपल्याला दोन म्हणजे 15-20 दिवसानंतर लगेच त्या प्लॉटमध्ये फरक दिसेल. ते पानाची रुंदी, त्याचा हिरवेपणा आणि त्याची वाढ, त्याच्यामुळं ह्या सर्व पिकांमध्ये अतिशय चांगला वापर आपल्याला आम्ही केलेला आहे.